नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत प्रेरणाताई संभाजीराव पाटील निलंगेकर आहेत. निलंगा विधानसभा मतदारसंघातील भाजपचे अधिकृत उमेदवार संभाजीराव पाटील यांच्या त्या सुविद्य पत्नी आहेत. भैयांचा जो काही प्रचार आहे त्या प्रचारामध्ये अत्यंत सक्रिय झाले आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आज आपण ताईंशी संवाद साधणार आहोत. ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई, भैयांची ही पाचवी निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये आपण अतिशय सक्रिय झालात, त्याच्या मागचं नेमकं काय कारण आहे?
हो. नाही, कारण काय नाही, मागच्या दोन मा जसं माझं लग्न झालंय तसं मी सक्रिय आहे का आणि ह्यावेळेस जरा जास्त आहे, कारण लाडक्या बहिणींचा तेवढा उत्साह आहे, त्यामुळे जास्त सक्रिय आहे.
ते आपण प्रचारामध्ये अतिशय सक्रिय आहात, तर दिवसभरामध्ये नेमकं आपण किती गावांना भेटी देता किंवा दिवसभराचा आपलं जे काही शेड्यूल आहे ते काय सांगाल आम्हाला, किती गावांना भेटी देता काय नाही?
हो. हं. हो, जवळपास बारा ते पंधरा गावं माझे होतात आणि पर्सनल भेटी त्या जशी गरज लागेल तशा आम्ही तिथे भेटतो सर्वांना.
या मतदारसंघाचे आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी या मतदारसंघाचा विकास केला नाही अशा प्रकारचा आरोप तुमचे विरोधक करतात, तर विरोधकांचा हा जो काही आरोप आहे याकडे आपण कसे पाहता?
हो, विरोधकांचं कामच आहे विरोध करणं, पण बोलणारी जनता आहे. मतदारसंघातले सगळे माझे मात माता भगिनी आहेत आणि विकास दिसतोय, त्यामुळे विरोधकांचं कामच आहे बोलणं, त्याच्यामुळे आम्हाला ऊर्जा मिळते काम करण्याची.
तुमची जी काही प्रचाराची रॅली आहे म्हणा, आज निटूरमध्ये नुकतंच प्रचाराची रॅली झाली, आम्ही बघितलं, या रॅलीला चांगला अशा प्रकारचा प्रतिसाद पाहायला मिळाला.
हो. हो. हो.
त्याच्यानंतर आपली जी काही आशीर्वाद यात्रा आहे याला पण अतिशय चांगला अशा प्रकारचा प्रतिसाद मिळत आहे, तर या प्रतिसादाकडे बघून तुम्हाला नेमकं काय वाटतं?
हो. हो. आशीर्वाद मागच्या वेळेस पण ठेवले होते सर्वांनी आणि ह्यावेळेस पण आहेत, त्यामुळे विजय आमचा निश्चित आहे. हे या आशीर्वाद रॅलीवरतूनच आम्हाला दिसून येतं.
आताच तुम्ही म्हणलात की भैयांचा विजय निश्चित आहे, तर आणि आपण या जे काही प्रचार आहे त्या प्रचारामध्ये अतिशय सक्रिय आहात आणि अतिशय पूर्ण ताकदीने आपण या प्रचार यंत्रणेमध्ये काम करत आहात, तर काय सांगता येईल नेमकं की निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये भैया नेमकं किती मताधिक्याने विजयी होतील?
हो. हं. बघा, मागच्या वेळेस आम्हाला बत्तीस हजाराची लीड होती आणि त्यापेक्षा नक्कीच मतदान जास्ती असणार आहे ह्यावेळेस, लीड त्याच्यापेक्षा डबल असणार आहे.
महायुती जे काही सरकार म्हणून किंवा महायुती, राज्यामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती अशा प्रकारची फाईट चालू आहे आणि या महायुतीला जी काही लाडकी बहीण योजना, जे महायुती सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे आणि त्या लाडक्या बहीण योजनेचा फार फायदा होईल असं बोललं जाते राजकीय विश्लेषकामधून.
हो. हं, हं, हं.
आता तुम्ही तर या प्रचाराच्या रॅलीच्या निमित्ताने बहिणींच्या सातत्याने संपर्क आहात, संपर्कामध्ये आहात, काय वाटतं तुम्हाला की खरंच ही जी काही योजना आहे ती योजनेचा तुम्हाला फार मोठा फायदा होईल आणि आपल्या मतदारसंघामध्ये नेमका कसा अनुभव आहे, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
हं, हं. मतदारसंघात सगळ्या लाडक्या बहिणींचा तर उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि नक्कीच मी सांगू इच्छिते की त्याचा चांगला फायदा आम्हाला होणार आहे ह्या मतदानाच्या वेळेस.
भैया चौथ्यांदा निलंगा विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून निवडून आले, तर आपण एक महिला चेहरा म्हणून सातत्याने प्रचार करत आहात. तर भैया चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून आल्यानंतर नेमकं भैयाकडे तुमचं महिलांच्या एक आगळं वेगळा अशा प्रकारचा उपक्रम आणण्यासाठी कशासाठी तुम्ही आग्रह धराल किंवा महिलांसाठी भैया चौथ्यांदा आमदार झाल्यामुळे तुमच्या माध्यमातून निलंगा विधानसभा मतदारसंघातील लाडक्या बहिणींना म्हणा किंवा महिलांना काय मिळणार, काय सांगाल? कशासाठी तुम्ही आग्रह धरणार भैयाकडे की हे महिलांसाठी ही योजना म्हणा किंवा हा उपक्रम म्हणा हे आलं पाहिजे?
बघा, आपले सर्वांचे लाडके पंतप्रधान मोदीजी यांची एक संकल्पना आहे की येणाऱ्या काळामध्ये माझी लाडकी बहीण कशी आर्थिक सक्षम होईल, तर त्या अनुषंगाने ही लाडकी बहीण योजना केलेली आहे आणि नक्कीच याचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला सर्वांना मिळतोय आणि येणाऱ्या काळामध्ये महिलांच्या हाताला काही ना काही काम, उद्योगधंदे आम्ही घेऊन येणार. कारण येणार गेल्या काळामध्ये सर्व मूलभूत गरजा अगोदर पहिला प्रश्न, त्या अडचणी आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला आणि येणाऱ्या काळामध्ये सगळ्यात फोकस जसं लखपती दिदी वगैरे जे आपले प्रियम आहेत, पंतप्रधान जे आहेत, त्यांच्या योज संकल्पनेनुसार आम्ही तसे काम पुढे करणार आहेत.
निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे माजी मंत्री विद्यमान आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर विरुद्ध काँग्रेसचे अभय साळुंके यांच्यामधील लढत होत आहे आणि जे काही राजकीय विश्लेषक आहेत त्यांचं म्हणणं आहे की ही लढत लक्षवेधी होत आहे, काटेकी टक्कर आहे असं म्हणलं जाते.
हो. हो.
तुम्हाला काय वाटतं नेमकी ही लढत कशी आहे? काय नेमकं आपण मतदारसंघामध्ये सातत्याने फिरत आहात, तर मतदारसंघामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे तुमची? की राजकीय विश्लेषक जे सांगतात काटेकी टक्कर आहे, लक्षवेधी लढत आहे, खरंच ही लढत काटेकी टक्कर आहे?
हो. नाही, मला नाही तसं वाटत, कारण आम्ही विकासाच्या कामांवरती भर दिलेला आहे आणि नक्कीच विकासाच्या कामामुळेच जनता सगळी आमच्या मागे आहे, पाठिंबा आहे आणि त्यांचा आशीर्वादही भरभरून भैयासाहेबांच्या मागे आहे.
ते विश्वास आहे भैया यावेळा परत आणि प्रचंड मताधिक्याने विजयी होतील म्हणून?
हो, विश्वास आहे.
भैयांचं जे काही राजकारण म्हणा किंवा भैयांचं समाजकारण म्हणा आपण खूप जवळून पाहत आहात, तर भैयांचं समाजकारण म्हणा किंवा भैयांचं जे काही राजकारण आहे त्यामध्ये तुम्हाला नेमकं काय वेगळेपण पाहायला मिळालं किंवा भैयांच्या राजकारणाबद्दल म्हणा किंवा समाजकारणाबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
नाही, वेगळे पण असं काही नाही, कारण सुरुवातीपासून जे त्यांनी राजकारणाच्या ऐवजी समाजकारण जास्त केलेलं आहे आणि तो आतापर्यंत चालू आहे आणि इथून पुढे पण चालू राहणार आहे, त्यामुळे वेगळं काही असं काही नाहीये.
आणखी एक असं बोललं जातं मतदारसंघामध्ये आणि विशेष करून भाजप गटामध्ये की संभाजीराव पाटील निलंगेकर निवडून आल्यानंतर निश्चितपणे मंत्री होणार, म्हणजे संभाजीराव पाटील यांना मत म्हणजे एका कॅबिनेट मंत्र्याला मत.
हम्म. हम्म.
काय वाटतं तुम्हाला, खरंच भैयांना आमदार झाल्यानंतर मंत्रिमंडळामध्ये भैयांना संधी मिळणार?
हो, निश्चित विचार होऊ शकतो. जसं आपण गडकरी साहेबांच्या सभेमध्ये बघितलं, त्यांनी जाहीर सांगितलं आहे की येणाऱ्या काळामध्ये त्यांचा विचार केला जाईल म्हणून.
म्हणजे भैया आमदार म्हणून निवडून आला तर नक्कीच मंत्री होणार असा तुम्हाला विश्वास आहे?
हो. हो, नक्कीच होईल. हो.
ते भैया हे भारतीय जनता पार्टीमधील एक वजनदार नेते म्हणा किंवा बडे नेते म्हणून ओळखले जातात आणि भैयांचं जे काही शेड्यूल असतं निश्चितपणे राजकारणामध्ये असल्यामुळे फारच बिझी असतं आणि सातत्याने भैया कार्यकर्त्यांच्या गराड्यामध्ये असतात.
हो. हो.
त्यामुळे आमच्यासारख्याला प्रश्न पडतो की भैया तुमच्यासाठी म्हणजे कुटुंबासाठी कसा वेळ काढतात, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
हो, मी जसं आधी म्हणल्याप्रमाणे राजकारण वेगळं आहे आणि समाजकारणाला त्यांनी जास्ती प्राधान्य दिलेलं आहे आणि त्यातून जेवढा वेळ मिळतो तेवढा ते कुटुंबाला देतातच नेहमी.
आता नेमकं तुमचे जे काही प्रचाराचे जे काही मुद्दे आहेत, कोणत्या मुद्द्यावरती तुम्ही रॅलीमध्ये म्हणा किंवा जे काही आशीर्वाद यात्रा आहे त्यामध्ये नेमकं तुमचे प्रचाराचे मुद्दे कोणते आहेत, कशावरती तुम्ही फोकस करत आहात?
हो, हो, आमचे हेच मुद्दे आहेत की गेलेल्या पाच वर्षामध्ये आम्ही विकास कामं भरपूर केले आहेत, योजना भरपूर राबवल्या आहेत, तळागाळातील प्रत्येक घटकापर्यंत त्या योजना आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच बळावरही आम्ही पुढचं मतदान मागत आहेत, कारण येणाऱ्या काळामध्ये पुढच्या पाच वर्षाचा विकास करायचा आहे, त्या दृष्टीने आम्ही वीस तारखेला आम्ही मतदान मागत आहे.
ते अवघ्या दोन दिवसावर मतदान आलेलं आहे आणि विधान या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर किंवा मतदानाच्या पार्श्वभूमीवर भाजपचे भाजपचे उमेदवार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या सुविद्य पत्नी सौ प्रेरणाताई नेमकं या मतदारसंघातील जनतेला किंवा विशेष करून खास करून लाडक्या बहिणींना काय आव्हान करतील या मुलाखतीच्या माध्यमातून?
मी दरवेळेस तर आवाहन करतच आहे आणि या मुलाखती दरम्यान मी सगळ्यांना आवाहन करते, म्हणजे लाडक्या बहीणच नाही लाडके भाऊ पण आहेत सगळे, त्यांचे आशीर्वाद मी सगळ्यांना विनंती करते की जेवढे जास्तीत जास्त होईल मतदान तेवढं करून घ्यायचं आहे आणि तुमचे आशीर्वाद आधी पण तुम्ही आधी दिलेले आहेत तसेच आशीर्वाद तुमच्या येणाऱ्या वीस तारखेलाही द्यायचे आहेत. मी सगळ्यांना तसं विनंती करते.
ते तेवीस तारखेला मतमोजणी आहे, तेवीस तारखेला निलंगा विधानसभा मतदारसंघाचे आमदार कोण असतील?
संभाजीराव पाटील निलंगेकर, गुलाल आमचाच आहे.
धन्यवाद ते धन्यवाद तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.